नमस्कार मित्रांनो, pimples, dark spot, dark circle, tan आणि हेअरफॉलला जर तुम्ही कंटाळला असाल तर ही व्हिडिओ खास तुमच्यासाठी.
हाय, नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या rajkaranjacha या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत Swati Herbal Cosmetics याला. गेले 6 वर्ष ते नॅचरली आपले स्किन, हेअर आणि हेल्थवरती प्रोडक्ट्स उपलब्ध करून देत आहेत. तर गेल्या काही महिन्यापासून तुम्हाला माहितीच असेल की आपण प्रवास भरपूर करत आहोत. जसं आपण थायलंडवरून आलो, चारधामला गेलो आणि आता शिर्डीवरून पूर्ण बॉडी टॅन झालेली आहे, बघू शकता. आता ताईने बोलवलं आहे, तर आपण तिच्याकडून आपल्या टॅनसाठी आणि Pimples आपले कधीच निघून गेलेत, फक्त स्पॉट राहिलेत, तर त्याच्यावरती कुठल्या प्रोडक्ट्स नॅचरली आणि हर्बल बोललात ना तर म्हणजे कुठला साईड इफेक्ट नाही, म्हणजे बिंदासपणे आपला प्रोडक्ट्स यूज करू शकतो. तर जाऊया आणि प्रॉपर ॲड्रेस तुम्हाला दाखवलेला आहे मी, याच्या पुढं दाखवीन. आणि बघा, ग्रामपंचायत कार्यालय म्हातवलीच्या वरतीच, ऑफिसच्या वरतीच.
हे बघा मित्रांनो, आपले NI high school, नंतर नगरपालिका लागते, नंतर नागावात जाणारा रोड लागतो. कुठेच थांबायचा नाही, सरळच जायचा. नंतर लागतो आमच्या आत्याचा माऊली मंगल कार्यालय, इथं पण थांबायचा नाही, सरळ जायचा. नंतर लागतील तुम्हाला 4 फाटे, इकडे तिकडे कुठंच बघायचं नाही, लेफ्ट मारायचं आणि थोड्याच मिनिटात
हा बघा, हा जो आहे ना तो नागावचा मेन 4 फाटा आणि त्याच्या समोरच म्हातवली ग्रामपंचायत कार्यालय, इथून आतमध्ये जावं लागतो. चलो जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे स्वातीताई आणि तिच्या सर्व व्यवसायाबद्दल आणि ती कशी हेल्थ केअर घेते, स्किन केअर घेते आणि आपला हेअर केअर घेते, ते सर्व काय तुम्हाला त्यात ती स्वतःहून एक्सप्लेन करेल, ते तिच्या व्यवसायाबद्दल आणि ती कधीपासून ह्या व्यवसायामध्ये आहे आणि कसा रिस्पॉन्स आहे पब्लिकचा, ते सर्व तिच्याच तोंडून आपण ऐकूया. नमस्कार ताई.
नमस्कार, मी Swati Durugkar, founder of Swati Herbal Cosmetics. तर आमच्याकडे तुम्हाला वेगळ्या प्रकारचे स्किन केअर, हेअर केअर आणि हेल्थ केअर प्रोडक्ट्स मिळतात. माझ्याकडे तुम्हाला चेहऱ्यावर वांग असतील, पिंपल असतील, तुमचा चेहरा काळपट असेल, त्याच्यापासून तुम्हाला जर केस गळत असतील, डॅन्ड्रफ असेल, केसांना वाढ नसेल तर त्याच्यावर सुद्धा मेडिसिन्स उपलब्ध आहेत. त्याचबरोबर जर तुम्हाला सांधेदुखी असेल, गुडघेदुखीचा त्रास असेल, त्याच्यावर सुद्धा मेडिसिन्स आहेत. त्याचबरोबर PCOD, PCOS किंवा फिमेल रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल त्याच्यावर सुद्धा आमच्याकडे औषधं उपलब्ध आहेत. तर मी हा जो व्यवसाय आहे हा गेल्या 6 वर्ष करत आहे. मी बाय प्रोफेशन बी फार्म आणि नॅचरोपॅथ असल्यामुळे बी फार्मसीमध्ये तर आम्हाला सगळं औषधं कशी बनवायची, त्याची कशी प्रोसेस असते, त्याचं मॅन्युफॅक्चरिंग कसं असतं हे शिकवलं जातं. आणि आयुर्वेदाची आवड जी आहे ही मला लहानपणापासून होती. त्यासोबतच मी नॅचरोपॅथीचे वेगवेगळे कोर्सेस केले. तर ह्या दोन्ही गोष्टींची सांगड घालून मी माझे काही फॉर्म्युलेशन्स तयार केले. गेली 6 वर्ष झाली मी हा बिझनेस खूप उत्तमरित्या चालवत आहे. आज माझे महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राबाहेरसुद्धा भरपूर डिस्ट्रीब्युटर्स आहेत जे आपल्याकडून हे प्रोडक्ट घेऊन पुढे सेलसुद्धा करतात. आणि माझे ऑल ओव्हर महाराष्ट्र आणि त्याच्या बाहेर वेगवेगळे कस्टमरसुद्धा आहेत.
डेली माझ्या इथून उरण इथून आमचे जवळजवळ 100 ते 200 कुरिअर हे डिस्पॅच होत असतात. आणि ऑनलाईनवर माझं इंस्टाग्राम पेज आहे जे तुम्ही पूर्ण बघू शकता. त्या पेजवर आम्ही कसं प्रोसेस करतो, आम्ही कसे प्रोडक्ट्स बनवतो हे सुद्धा माहिती पूर्णपणे दिलेली आहे. त्याचबरोबर प्रोडक्टचे फीडबॅकसुद्धा तिथे आम्ही टाकलेले आहेत. तर हे आपले काही प्रोडक्ट आहेत, हे जे तुम्ही वर बघू शकता हे सगळे आपले हेल्थ केअर प्रोडक्ट्स आहेत. त्याच्यानंतर हे आम्ही साबण आहेत, जवळजवळ 15 प्रकारचे साबण आम्ही बनवतो. हे सगळं नॅचरल पद्धतीने बनवलं जातं. त्यानंतर आपल्याकडे 5 प्रकारचे फेसवॉश आहेत. हे जे तुम्ही बघू शकता हे हेअर शॅम्पू, ऑइल, ते सीरम, कंडिशनर, हेअर पॅक हे सगळ्या गोष्टी आहेत. हे क्रीम्स आहेत आपल्याकडे आणि हे भरपूर असे सनस्क्रीन आहे, मेकअप पावडर आहे. ही अशी खूप मोठी रेंज आमच्याकडे आहे.
आणि ताईला मला एक प्रश्न विचारायला नक्कीच आवडेल. ताई, फार्मसी प्लस डिग्री केलेली आहेस तू सर्व काय, तर ताईच्या जागी कोणीही असता तर त्याही म्हणजे डिग्री घेऊन मेडिकल टाकून आपला सर्व सेट केला असता, पण हे सर्व करायची कल्पना तुझ्या मनात कशी काय आली?
हो हो हो. आता कसं चालू आहे, फार्मसी केल्यामुळे जे केमिकल यूज होतात प्रोडक्ट्समध्ये त्याबद्दल मला सगळी माहिती आहे. तर माझं असं होतं की मी स्वतः हे केमिकल वापरू शकत नाही, आपण कस्टमरला कसे देणार. पण त्याबरोबर आयुर्वेदिक असा मोठा इतिहास आपल्याकडे आहे, ज्याच्यामध्ये हे आपलं नॉलेज आहे जे आपल्याला पुरातन काळापासून आलेलं आहे, पण हे कोणाला माहिती नाही.
बरोबर बरोबर,
जसं काळ पुढे चाललं आहे तसं आपण ह्या सगळ्या गोष्टी विसरत चाललो आहे. हळद असेल, चंदन असेल, ह्याच्यासारखं आयुर्वेदिक इन्ग्रेडियंट आणि इतकं इफेक्टिव्ह इन्ग्रेडियंट आपण विसरत चाललो आहे. तर ह्याच्यापासूनच आपण प्रोडक्ट बनवूया आणि तेव्हाच आपली स्वाती हर्बल कॉस्मेटिक्सची सुरुवात झाली.
ठीक आहे ताई, तुला देखील शुभेच्छा.
Thank you.
आता आपल्यासमोर स्वातीताईचे हजबंड आहेत आणि हे सर्व व्यवसायामध्ये साथ देत आहेत तिला. तर भाऊ, तुम्ही हा सर्व साम्राज्य एक्सपांड करण्यासाठी काय काय करताय?
आमचं ऑनलाईन बिझनेस आमचा खूप छान चालू आहे. त्याचबरोबर कसं आमच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आमचे ॲक्टिवली डिस्ट्रीब्युटर आहेत, जे की जवळपास आता 50 ते 60 आहेत. त्याचबरोबर आम्ही प्लॅन असं करतो आहे की आमचे महाराष्ट्रातले सर्व जिल्हे आणि त्याचबरोबर सर्व तालुक्यांमध्ये आमचे ॲक्टिवली डिस्ट्रीब्युटर हवेत आम्हाला. आम्ही देतो आहे, आम्ही फ्रँचायझी आमची देतो आहोत. आणि त्यासाठी जर कोणाला आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करायचं असेल तर आमचे डिटेल्स खाली दिलेले आहेत, त्यांनी त्याच्यामध्ये कॉल करावं किंवा DM जरी केलं तरी आमची टीम त्यांना कॉन्टॅक्ट करेल आणि आपण डिस्ट्रीब्युटरबद्दल त्याच्याबद्दल आपण बोलू शकतो.
व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच तुम्हाला म्हणालो होतो, आपण सध्या व्लॉगिंग क्षेत्रामध्ये म्हणजे सतत उन्हामध्ये असतो. सो टॅनिंग विषय काहीतरी प्रोडक्ट्स आपण बघणार आहोत. ताईने प्रोडक्ट्स आणलेत समोर आपल्या, तर ते टॅनिंग विषय कुठले प्रोडक्ट्स आपण वापरू शकतो?
हां, तर तुम्हाला टॅनिंग असेल तर हा डिटॅन सोप आहे. हा मंजिष्ठा नावाची एक आयुर्वेदिक पावडर असते, त्याच्याने आम्ही बनवतो. तर हा सोप तुम्हाला डेली यूज तुम्ही करू शकता, ह्याच्याने टॅनिंग निघून जाते. सोप नसेल वापरायचा तर तुम्ही फेसवॉशसुद्धा वापरू शकता. हा हल्दी चंदनचा फेसवॉश आहे, हा पण माझं मेजर सेलिंग प्रोडक्ट आहे.
त्यानंतर हे कुमकुमादी तेल असतं, हे 3 ते 4 ड्रॉप तुम्ही हाताला, पायाला, चेहऱ्याला लावू शकता. यामुळे उन्हाने जो काळपटपणा आलेला असतो ना तो निघून जातो आणि चेहऱ्यावर ग्लोसुद्धा येतो. हे सनस्क्रीन आहे, उन्हात जाताना तुम्ही नेहमी सनस्क्रीन लावली तर टॅनिंग होणार नाही. त्यानंतर हा हर्बल फेस पॅक आहे, ह्याच्यामध्ये आम्ही 20 प्रकारच्या पावडर्स वापरतो. तुम्हाला दुधामध्ये मिक्स करून पेस्ट करून चेहऱ्यावर लावायचं आहे, याच्याने सुद्धा तुमची टॅनिंग निघून जाते. त्यानंतर हे सगळ्यात जास्त माझं सेल होणारं प्रोडक्ट आहे जे आहे सॅफ्रॉन नाईट क्रीम. ह्याच्यामुळे जे वांगचे डाग वगैरे पडतात ते सुद्धा निघून जायला मदत होते, चेहऱ्याचा काळपटपणा कमी होतो, चेहऱ्यावर ग्लो येतो आणि पिंपलचे जे डाग असतात ते सुद्धा निघून जायला मदत होते. तर हे सगळे तुम्ही प्रोडक्ट वापरले तर तुमचं स्किन अजून छान होईल.
आणि हे पोर्स आलेत बघ ताई, बघ.
हां, ओपन पोर्ससाठी तुम्ही ही क्रीम वापरली तरी चालेल.
ही क्रीम वापरली तरी चालेल.
हो हो
ठीक आहे, धन्यवाद ताई. मी ते सर्व प्रोडक्ट्स घेऊन जाणार आहे आणि जर तुम्हाला देखील मागवायचे असतील तर खालती दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती, इंस्टाग्रामवरती, व्हॉट्सअपवरती, कशावरती पण कॉन्टॅक्ट करून, हे बघा अशी व्यवस्था केलेली आहे डिलिव्हरीची, पद्धतशीर एकदम प्रॉपर पॅकिंगमध्ये.
हो हो
ॲमेझॉनचे आहेत वाटतं ना ताई?
हो, डिलिव्हरी सर्व्हिस आम्ही, आणि हे सगळे बाहेरचे कुरिअर असतात.
बाहेरचे आहेत ना सर्व?
उरणचे तर येऊन घेऊन जातात किंवा जर कुरिअरने हवं असेल तरी कुरिअरने आम्ही पाठवतो.
हां, तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा स्वाती हर्बल कॉस्मेटिक शॉपला आणि घेऊन जा चांगले चांगले प्रोडक्ट्स.
Thank you.
तर तुम्हाला मित्रांनो स्किन केअर, हेअर केअर आणि हेल्थ केअर विषय कोणती माहिती पाहिजे असेल, कोणती इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही Swati Herbal Cosmetics सर्व कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेले आहेत, कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मी टॅनवरती आणि माझे जे डार्क स्पॉट आहेत आणि जे पोर्स आहेत त्याच्याबद्दल इन्क्वायरी केली सर्व. तुम्हाला हेअरफॉलचा प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला स्किनचा कुठला प्रॉब्लेम असेल त्याविषयी, किंवा कारण का Pimples माझे पहिले यायचे, आता काय Pimples वगैरे येत नाही. तुम्हाला कोणतीही इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपले उरणकरच आहेत, नक्की सपोर्ट करा. आणि हा छोटासा आयुर्वेदिक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्लॉग एंड करूया. कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या स्वतःची.